मित्रांनो, दररोजच्या कागदपत्रांच्या ढिगाऱ्यामुळे कंटाळलात का? आता खुशखबर आहे, कारण तुमचं वर्कलोड पन्नास टक्केने कमी होणार आहे. अशीच महत्त्वाची माहिती सगळ्यात आधी हवी असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि चला सुरुवात करूया. आधी देशातील शाळांचा डेटा UDISE मध्ये वेगळा व महाराष्ट्र सरकारचा राज्यातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक रेकॉर्ड वेगळा लिहावे लागेल. महाराष्ट्र सरकारने UDISE आणि SARAL या दोन्ही मोठ्या शैक्षणिक डेटा सिस्टीमचं एकत्रीकरण सुरू केलं आहे. याचा फायदा काय? शिक्षकांना नॉन टीचिंग कामासाठी लागणारा वेळ वाचेल. एकच डेटा सिस्टीम असल्यामुळे पुन्हा पुन्हा नोंदणी करण्याची गरज नाही. शाळा व्यवस्थापनात पारदर्शकता आणि वेग येणार. म्हणजेच शिक्षकांना आता जास्त वेळ विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देण्यासाठी मिळेल. पेपरवर्क कमी होईल, टीचिंग जास्त होईल. मित्रांनो, हा बदल फक्त शिक्षकांसाठीच नाही तर विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठीही महत्त्वाचा आहे. अशाच शैक्षणिक अपडेट्स आणि एक्झाम रिलेटेड मार्गदर्शन हवे असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक बटन दाबा आणि व्हिडिओ शेअर करा. चला तर मग पुढच्या अपडेटमध्ये पुन्हा भेटूया.